नमस्कार मित्रांनो, मी एक आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया. आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित दिनांक 20 जून 2024. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे मित्रांनो, आनंदाची बातमी, कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित 20 जून 2024. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार, आपले सर्वांचे मित्रांनो मनपूर्वक हार्दिक स्वागत. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2023 मध्ये देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाची थकबाकी पाचव्या हप्त्याची प्रदान करण्याबाबत आज शासन विभागाकडून महत्त्वपूर्ण वित्त विभागाच्या मार्फत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. हा शासन निर्णय दिनांक 20 जून 2024 रोजी वित्त विभागाने निर्गमित केला आहे. याबाबतचे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओतून चला तर पाहूया. चला तर जाणून घेऊया संपूर्ण अपडेट. त्यापूर्वी आपण Active Education युट्युब चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण आता करूया. दिनांक 20 जुलै 2024 म्हणजेच आजच शासन निर्णय निर्गमित झालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये काय सांगितले आहे ते पाहूया. या शासन निर्णयानुसार आता असे आदेश देण्यात आले आहे की राज्य शासकीय वेतन पात्र कर्मचाऱ्यांना आणि सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जुलै 2024 देय असलेल्या सातव्या वेतन आयोगाची अनुक्रमे वेतनाची थकबाकी आणि थकबाकीचा पाचवा हप्ता आणि त्या हप्त्याची रक्कम पुढील प्रमाणे भविष्य निर्वाह निधी योजनेच्या खात्यात जमा करण्यात यावी अथवा अदा करण्यात यावी. निवृत्ती वेतनधारकांना वेतनाच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024 च्या निवृत्ती वेतनासोबत रोखीने अदा करण्यात यावी. या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम देणे आवश्यक असून जून 2024च्या वेतनासोबत देण्यात येणार आहे. सर्व राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम जून 2024च्या वेतनासोबत अदा करण्यात येत आहे. तसेच जिल्हा परिषद अनुदानित शाळा व सर्व अनुदानित शाळांच्या पात्र कर्मचाऱ्यांच्या थकबाकीच्या पाचव्या हप्त्याची रक्कम माहे जून 2024च्या वेतनासोबत अदा करण्यात यावी. आणि वरील अ आणि ब आणि क या संदर्भामध्ये जे शासन निर्णयामध्ये विभाग केले अ ब क, त्या विभागानुसार कर्मचाऱ्यांच्या बाबतीत भविष्य निर्वाह निधी योजना लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या थकबाकीची रक्कम भविष्य निर्वाह निधीच्या खात्यात जमा करण्यात यावी. राष्ट्रीय निवृत्ती योजना अथवा पारिभाषिक अंशदायी निवृत्ती योजना असलेल्या कर्मचाऱ्यांच्या थकबाकीची रक्कम अदा करण्यात यावी. अशा प्रकारे वरील शासन निर्णयात स्पष्टपणे माहिती देण्यात आली आहे आणि ही जूनच्या पगारात भरपूर वाढ होणार आहे आणि त्यामुळेच ही माहिती दिली आहे. आनंदाची बातमी आपल्या व्हिडिओ मार्फत आपण व्हायरल करून आपणास देत आहोत. हा शासन निर्णयाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तेथून त्याची आपण PDF पण घेऊ शकता. ही शासन निर्णय लिंक निळ्या अक्षराने दिसते, ही लिंक आहे आणि ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तेथून हा शासन निर्णय पाहू शकता. नवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व जाणून घ्या नवनवीन अपडेट. आता पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपली भेट, तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.